नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MotivationCha Kida या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजकाल मोबाईलचा वापर सर्वांच्या आयुष्यात एक खूप महत्त्वाचा भाग बनला आहे. आपण आपल्या कामासाठी, शिकण्यासाठी आणि मनोरंजनासाठी मोबाईलचा वापर करतो. पण मोबाईलचा वापर हा खरंच एक महत्त्वाचा मुद्दा आहे. काही लोक मोबाईलच्या वाढत्या वापरामुळे चिंतित आहेत, कारण यामुळे मानसिक ताण, एकाग्रतेचा अभाव आणि सामाजिक आयुष्य कमी होऊ शकते. 2023 मध्ये भारतीय मनोवैज्ञानिक संघाने केलेल्या एका अभ्यासात असे आढळले की 1,500 लोकांमध्ये 80% लोकांनी सांगितले की मोबाईल वापरामुळे त्यांच्या कामाच्या गतीत 30% वाढ झाली. परंतु दुसऱ्या बाजूला आरोग्य आणि कल्याण संस्थेने 2022 मध्ये करण्यात आलेल्या एका अभ्यासात असे सांगितले की 60% लोकांना मोबाईलच्या जास्त वापराने झोपेच्या समस्यांना सामना करावा लागत आहे. मित्रांनो, आता हा प्रश्न येतो की मोबाईलचा वापर चांगला की वाईट? याचं उत्तर तुमच्या वापरावर अवलंबून आहे. जर आपण मोबाईलचा वापर योग्य पद्धतीने केला तर तो आपल्याला नवीन माहिती, कौशल्य आणि संधी मिळवण्यासाठी मदत करतो. पण आपण मोबाईलचा वापर मनावर नियंत्रण न ठेवता केला तर तो मानसिक आरोग्यावर वाईट परिणाम टाकू शकतो. म्हणूनच मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आपण त्या 5 सोप्या मार्गांविषयी चर्चा करणार आहोत, ज्यामुळे तुम्ही फक्त 1 तास मोबाईल वापरून यशस्वी होऊ शकता. पण त्याआधी या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला एक शानदार संधी देत आहोत. आम्ही या व्हिडिओमध्ये एक गिव्हअवे करत आहोत, ज्यामध्ये रिच डॅड पुअर डॅड हे पुस्तक एका लकी विजेत्याला देणार आहोत. या गिव्हअवे मध्ये भाग घेण्यासाठी तुम्हाला व्हिडिओला लाईक करायचे, चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि व्हिडिओमधील सर्वात जास्त आवडणारी गोष्ट तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहायचे. या व्हिडिओला 1000 व्ह्यू पूर्ण होताच आम्ही विजेत्याचं नाव घोषित करू. चला तर मित्रांनो, सुरुवात करूया. नंबर 1, योग्य ॲप्स वापरा. मित्रांनो, मोबाईलचा वापर केवळ गेम खेळण्यासाठी किंवा सोशल मीडियावर स्क्रॉल करण्यासाठी नाही, तर शिक्षण आणि कौशल्य वाढवण्यासाठीही केला जाऊ शकतो. आजकाल अनेक शैक्षणिक ॲप उपलब्ध आहेत, ज्यामुळे तुम्ही नवीन ज्ञानही मिळवू शकता. उदाहरणच सांगायचं झालं तर तुम्ही तुमच्या आवडत्या विषयावर आधारित ट्युटोरियल्स, व्हिडिओ लेक्चर्स आणि ऑनलाईन कोर्स याचा वापर करून आपल्या करिअरमध्ये सुधारणा करू शकता. 2020 मध्ये केलेल्या एका अभ्यासात असे आढळले की 65% लोकांनी सांगितले की त्यांनी शिक्षणाच्या ॲप्सचा वापर करून नवीन कौशल्य शिकली. त्यामुळे तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार योग्य ॲप्स निवडून तुमचं ज्ञान आणि कौशल्य सुधारू शकता. योग्य ॲप्स वापरल्याने तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये प्रगती साधता येईल आणि तुम्हाला नवीन ज्ञान मिळवण्याचीही संधी मिळेल. नंबर 2, वेळेचे व्यवस्थापन. मित्रांनो, मोबाईलचा वापर करून तुमच्या वेळेचं व्यवस्थापन करणं खूप महत्त्वाचं आहे. अनेक लोकांना असं वाटतं की दिवसात वेळ कमी पडतोय, पण थोडी योजना केली आणि थोड्या साधनांचा वापर योग्य पद्धतीने केला तर तुम्ही अधिक कार्यक्षम होऊ शकता. तुमच्या दिवसाची योजना तयार करण्यासाठी अनेक ॲप्स उपलब्ध आहेत, जसे की Google Calendar, to do list. त्यासाठी तुम्हाला फक्त सकाळी उठल्यानंतर कामाची यादी करावी लागेल, ज्यामध्ये तुम्हाला दिवसभरात काय करायचं आहे ते लिहावं लागेल. यामुळे तुम्हाला तुमचं लक्ष केंद्रित करण्यात आणि काम व्यवस्थित करण्यात मदत होईल. 2021 मध्ये झालेल्या एका अभ्यासात असं दिसून आलं जे लोक आपल्या दिवसाचं योग्य नियोजन करतात त्यांच्या कार्यक्षमतेत कमीत कमी 30% वाढ दिसून आली. तुमच्या कामाची यादी तयार केल्यानंतर प्रत्येक कामासाठी योग्य वेळ ठरवा आणि ते काम त्या वेळेत पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. यामुळे तुमचं काम अधिक सोपं आणि व्यवस्थित होऊन जाईल. नंबर 3, प्रेरणादायक रिसोर्सेस वापरा. मोबाईलवर प्रेरणादायी आणि सकारात्मक सामग्री पाहणे तुम्हाला उत्साहित करू शकते. आजच्या काळात यूट्यूब, पॉडकास्ट आणि विविध ब्लॉगवर प्रेरणादायी गोष्टींचा खजिना उपलब्ध आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्या ऐकू शकता किंवा त्यांचं मार्गदर्शनही घेऊ शकता. 2019 मध्ये झालेल्या एका अभ्यासात 75% लोकांनी सांगितलं प्रेरणादायी गोष्टी ऐकल्यामुळे त्यांना त्यांचं ध्येय साधण्यास मदत झाली. उदाहरणच सांगायचं झालं तर तुम्ही यूट्यूबवर प्रेरणादायी भाषण किंवा एखादी शिकवणी किंवा आत्मकथा पाहू शकता. या गोष्टी तुमच्या मनोबलाला बळकट करतील आणि तुम्हाला पुढे जाण्यासाठी प्रेरणा देतील. सकारात्मक गोष्टी तुमच्या जीवनात आनंद आणतील आणि तुमच्या मनाच्या शांततेसाठी मदत करतील. त्यामुळे आजपासून थोडा वेळ काढून प्रेरणादायी गोष्टी पाहणे सुरू करा. नंबर 4, नेट क्लासेस किंवा वेबिनार्स. मित्रांनो, रोज 1 तास मोबाईल वापरून तुम्ही ऑनलाईन वेबिनार्स किंवा क्लासेसमध्ये भाग घेऊ शकता. तुम्हाला नवीन विचार, कौशल्य आणि ज्ञान मिळेल. आजच्या डिजिटल युगात विविध संस्थांकडून आणि तज्ज्ञांकडून अनेक शैक्षणिक सत्रे आयोजित केली जातात. 2022 मध्ये झालेल्या एका अभ्यासात असे दिसून आले की ज्यांनी वेबिनार्समध्ये भाग घेतला त्यांचं करिअर किमान 40% वाढले. हे तुम्हाला आपल्या क्षेत्रात उभे राहण्यास मदत करते. तुम्ही वेगवेगळ्या विषयावरती माहिती मिळवू शकता, जसे की टेक्नॉलॉजी, व्यवसाय किंवा आरोग्य. या ऑनलाईन क्लासेसमध्ये भाग घेतल्याने तुम्हाला नवीन गोष्टींविषयी माहिती होते आणि तुम्ही आपल्या कौशल्याचा विस्तारही करू शकता. त्यामुळे रोज 1 तास काढून वेबिनार्स किंवा क्लासेसमध्ये भाग घेणे तुमच्या करिअरला अधिक तेजीत आणू शकते. नंबर 5, सामाजिक नेटवर्किंग. मित्रांनो, तुम्ही तुमच्या मोबाईलचा वापर करून संपर्क वाढवू शकता. लिंक्डइन सारख्या प्लॅटफॉर्मवर तुम्ही तुमच्या क्षेत्रातील लोकांशी संपर्क साधू शकता. तुमचं नेटवर्क वाढवून तुम्हाला करिअरमध्ये अधिक संधी मिळू शकते. 2020 मध्ये झालेल्या एका अभ्यासात 55% लोकांनी सांगितलं त्यांच्या नेटवर्किंगमुळे त्यांना नव्या नोकऱ्या मिळाल्या. तुम्ही तुमच्या संपर्काची यादी वाढवून अधिक संधी मिळवू शकता. तुमच्या क्षेत्रातील घडामोडींमध्ये भाग घेणे, वेबिनार्समध्ये उपस्थित राहणे किंवा उद्योग संबंधित समूहामध्ये सामील होणे हे तुमच्या नेटवर्क वाढीस मदत करू शकते. या माध्यमातून तुम्हाला नवीन संधी आणि मार्गदर्शनही मिळू शकतं. तर मित्रांनो, या 5 मार्गांचा उपयोग करून तुम्ही तुमचं जीवन अधिक यशस्वी बनवू शकता. या पद्धतीमुळे तुम्हाला मोबाईलचा वापर करून शैक्षणिक, व्यावसायिक आणि सामाजिकदृष्ट्या प्रगती साधता येईल. हे लक्षात ठेवा, यश मिळवण्यासाठी केवळ मेहनत नाही तर स्मार्ट वर्कही महत्त्वाचं असतं. योग्य ॲप्स वापरा, वेळेचं व्यवस्थापन करा, प्रेरणादायी सामग्री ऐका, ऑनलाईन क्लासेस जॉईन करा आणि सामाजिक नेटवर्क बनवा. यामुळे तुम्ही तुमच्या ध्येयाच्या दिशेने प्रभावीपणे पुढे जाऊ शकता. या व्हिडिओमध्ये एवढंच. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून रिच डॅड पुअर डॅड हे पुस्तक जिंकण्याची संधी मिळवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.